नमस्कार बातमी जनतेच्या कर्णधार धार न्यूज आपल्या आरक्षणाला कुठेतरी धोका पोचतोय म्हणून एका तरुणाने आपलं संबंध जीवन आरक्षण वाचाव त्याच्यासाठी चालणाऱ्या आंदोलनामध्ये आपल्या जीवनाची आहुती दिली आहे जीवनाची आहुती देताना त्याला तीन मुली एक मुलगा बायको घरदार काही दिसलं नाही आणि ही तीव्रता या महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून आपण पाहतो म्हणून माझे हात जोडून पहिल्यांदा विनंती की ज्यांच्यासाठी आरक्षण चा फायदा होणार आहे ते जर असे आत्महत्या करू लागले तर मग हे आरक्षण द्यायचं कुणाला म्हणून कुणीही आता ताईपणा करू नका सरकार अतिशय सजग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कुठल्याही आरक्षणाला धोका लागणार नाही याची खात्री घेतलेली आहे